राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना श्री संत तुकाराम महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या 375व्या बीज सोहळ्यानिमित्त हा विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी हिंदू संस्थांचे विश्वस्त उपस्थित होते. त्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तुकाराम बीज निमित्त आज लाखो वारकरी देहूत दाखल झाले आहेत. तुकाबांची पगडी, शाल, श्रीफळ, पुष्पहार, चिपळ्या, संत तुकाराम महाराज मूर्ती, संतगाथा आणि सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. शिंदे यांनी पंढरपूर वारीदरम्यान वारकऱ्यांच्या सेवा सुविधांसाठी घेतलेल्या विशेष प्रयत्नांची आणि निर्मलवारी हरितवारी या संकल्पनेतून दिलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. त्यांनी पालखी सोहळ्यातील दिंड्यांना आर्थिक सहाय्य, स्वच्छता मोहिमा आणि इतर सेवा सुविधांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. हा सन्मान 25 वर्षापूर्वी माजी मुख्यमंत्री शरद पवार यांना देण्यात आला होता. आज जगद्गुरू तुकोबांचा 375वा सदेह वैकुंठ गमन सोहळा आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे. महाराष्ट्रात संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, हा एकनाथ शिंदे यांचा शब्द आहे. धर्माचे रक्षण करणं जसं आपलं कर्तव्य आहे, तसेच नद्या प्रदूषण मुक्त करणं आपलं काम आहे, असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांनी Dehu संस्थान आणि वारकऱ्यांचे विशेष आभार मानले.
आणि मी नेहमी सांगतो, या महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वीरांची शूरांची भूमी आहे, पण या महाराष्ट्रात संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. हे एकनाथ शिंदे अगोदर पण बोललाय, आजही बोलतो. आणि म्हणून आज माझ्या मनातली एक भावना मात्र मी या ठिकाणी प्रकट करतो, कारण धर्माचं रक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, तसं निसर्गाचंही रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या नद्या म्हणजे रक्तवाहिन्या आहेत. संत महात्म्यांनी नद्यांच्या काठीच आपलं आयुष्य घालवलं. आज इंद्रायणी, चंद्रभागा, गोदावरी इतर तीर्थस्थळामधून वाहणाऱ्या नद्यांची परिस्थिती आज बरी नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी मी मुख्यमंत्री असताना इथलं प्रदूषण कमी करण्यासाठी DPRचं काम सुरू झालेलं आहे. ठोस प्रयत्न आपण करतोय, पण एवढ्याने भागणार नाही. नद्यांच्या प्रदूषण मुक्तीची ही चळवळ लोक चळवळ झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोक चळवळ झाल्यानंतर आपल्या सगळ्या नद्या स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाहीत. देशामधल्या आदर्श नद्या कुठं असतील तर महाराष्ट्रात असतील, असा नाव लौकिक करायचं असेल तर ही चळवळ लोक चळवळ आपण करूया.